तुम्ही ब्युटिफिकेशन करत असताना त्या ब्युटिफिकेशनच्या माध्यमातून कुठले प्लॅन आपण तयार केलेत का, कळलं ना? जेव्हा आपण कोस्टल रोडच्या माध्यमातून जेव्हा ब्युटिफिकेशनची जी कोस्टल रोडची एक्सेस जागा आहे, कळलं ना, त्या ब्युटिफिकेशनच्या माध्यमातून आपण टेंडर मागवली गेली किंवा टेंडर पाईपलाईनमध्ये असतील, टेंडर मागवत असाल, मग नेमकं ह्याच्या मागे जी साऊथ विभागाने का मागितली नाही, हा तिसरा मुद्दा. आणि चौथा मुद्दा असा आहे, त्या ठिकाणी कदाचित महात्मा फुले नगर त्या ठिकाणी आहे, मद्रासवाडी त्या ठिकाणी आहे, तिथले अनेक रहिवासी त्या ठिकाणी गाड्या पार्क करत असतात किंवा त्या ठिकाणी ते तुम्हाला माहिती असेल की ते पूर्वी सुलभ शौचालय अजूनही त्या ठिकाणी आहे. तर माझं म्हणणं आहे की ते सुलभ शौचालय ब्युटिफाय करून घ्या ना. सुलभ शौचालय अशा प्रकारचं तुम्ही ब्युटिफाय करून घ्या, कोणाला तरी सांगा ब्युटिफाय करायला. मुंबई महानगरपालिकेमध्ये काय करायची त्यांची हे नसेल तर कोणाला तरी दुसऱ्याला करायला सांगा. ज्या पद्धतीमध्ये मरीन ड्राईव्हला केलेलं आहे जिंदाल बिंदालनी, कळलं ना, तशा पद्धतीचं करा, तिथे केअरटेकर ठेवा. त्या ब्युटिफिकेशनच्या माध्यमातून तुम्हाला अनेक गोष्टी आहे की जेणेकरून ते पण मद्रासवाडीतले महात्मा फुले नगरमधले लोक पण दुखावले गेले नाही पाहिजेत आणि ह्या संदर्भामध्ये तुमचा हेतू पण साध्य झाला पाहिजे. ह्या उदात्त हेतूने जा ना पुढे. तुम्ही आता तुम्ही मला सांगा, कोस्टल रोड तिथे तयार झाला आहे, बरोबर आहे, त्या ठिकाणी सीलिंगला जायला कनेक्शन त्या ठिकाणी आहे. आज प्रश्न असा आहे, खान अब्दुल गफार खान रोड आहे, त्या ठिकाणी अनेक VIP जात असतात, अनेक VIPचे कन्वे जात असतात, कळलं ना. Worli police station, traffic police अनेक त्या ठिकाणी ये जा करत असतात. आता मला सांगा, त्या ठिकाणी लागणाऱ्या मद्रासवाडी महात्मा फुले नगर लोकांच्या गाड्या गेले मला वाटतं तिथे 35, 40, 40, 45 वर्षापासून तिथे गॅरेजेससुद्धा आहेत 2-3, त्यांच्या गाड्या समोर लागलेल्या असतात. आता सगळ्या गाड्या जर का तुम्ही त्या ब्युटिफिकेशनच्या नावावर जर का कुठे इतर इतर प्रस्थापित करायची कुठली योजना तुमची नाही, जर का त्यांनी मेन रोडवर गाड्या आणून ठेवल्या तर तुम्ही काय करणार भविष्यामध्ये? तुम्हाला ट्रॅफिकला तो त्रास होणार. म्हणून आमचं म्हणणं आहे की नियोजन काय, हे नियोजन या ठिकाणी करायला पाहिजे आणि अशा माध्यमातून त्या ठिकाणी पुढे जायला पाहिजे. ब्युटिफिकेशनला कोणाचाही विरोध नाही. ब्युटिफिकेशनचा फायदा त्या राहणारे नगरातले मद्रासवाडी, महात्मा फुले नगरमधले लोक पण घेतील, रहिवासी पण घेतील, सगळे घेतील. पण कोणाच्या पोटावर मारून की कोणाच्या कळलं ना, कोणाला दुखून अशा पद्धतीचं ब्युटिफिकेशन करणं हे बरोबर नाही आहे, कळलं ना. सगळ्यांना सामोरं घेऊन जाऊन आज लोढाजी जर का ते करत असतील, कळलं ना, तर त्यांच्या ताकद आहे. पालकमंत्री आहेत मोठे, आज हिंदुस्थानामध्ये नामवंत विकासक आहेत. आज तंत्रज्ञान एवढं वाढलेलं आहे, त्यांना कुठे ॲडजस्ट करून ब्युटिफिकेशन करून आपण सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी करू शकतो, कळलं ना. म्हणून आमचं हे म्हणणं आहे.
आदित्य ठाकरेंनी पण हा मुद्दा उपस्थित केलेला विधानसभेमध्ये. रिहॅबच्या इमारती प्रथम बांधल्या गेल्या पाहिजेत, नंतर सेलेबल. तर यांचं उलटं चाललंय, यांनी स्वतःचा बंगला अगोदर डेव्हलप करायला घेतला, नंतर मग सेलेबल, नंतर मग रिहॅबकडे लक्ष नाही. तिकडच्या स्थानिक लोकांचा रोष आहे, लोक रडवेली झालेली आहेत. शासन आपल्या दारी हा उपक्रम राबवत असताना लोढांच्या कार्यकर्त्यांनी आणि पोलिसांनी त्यांना हाकलून लावलं अक्षरशः ज्या तक्रारदारांना, म्हणजे त्यांना तक्रार देखील ऐकायची नाहीये अशी परिस्थिती आहे. वरळीत अजून चेंबूरकर साहेब काय काय घडणार आहे, काय सांगताय?
बघा, एकतर ज्या वेळेला ही आदित्यजी साहेबांच्या निदर्शनात गोष्ट आणली, कळलं ना, तिथे भारिप बहुजन पार्टीचे लोक आदित्य साहेबांना भेटायला गेले. मला वाटतं तेव्हा अधिवेशनाचा काळ त्या ठिकाणी होता, 2-3 5-6 दिवस अधिवेशनाला होते आणि साहेबांनी अधिवेशनाच्या काळामध्ये तो प्रश्न त्या ठिकाणी सभागृहामध्ये विचारला. त्या ठिकाणी पोटतिडकीने त्या ठिकाणी सभागृहामध्ये विचारला. आपण सगळ्यांनी तो त्या ठिकाणी बघितला असेल की SRAच्या माध्यमातून की SRA building करत असताना दोन महत्त्वाचे मुद्दे याच्यामध्ये असतात. एक रिहॅबची बिल्डिंग बांधायची, त्याच्यावर सेलेबलचा टावर एक पॅरलल बांधून की जेणेकरून त्या विकासकाला पण त्रास नाही झाला पाहिजे, फायनान्शियल गोष्टी त्याच्यातून त्याच्याला पुरवल्या जातात, कळलं. पण इथे जर का उलटी गंगा वाहत असेल तर आदित्य साहेबांनी त्याचा प्रश्न त्या ठिकाणी त्या विचारला. आणि मुळामध्ये दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की त्या सुभेदार रामजी आंबेडकर नगरमध्ये आज ज्या पद्धतीमध्ये सोसायटी आहे, तर मला सोसायटी या त्या ठिकाणी काय करत होती, कळलं ना. सोसायटीने का नाही त्यावेळेला, आज 4 वर्ष झाली मुंबई महानगरपालिका अस्तित्वात नाही आहे. त्यावेळेला त्या सुभेदार रामजी नगरमध्ये त्या ठिकाणी लोक आहेत, कळलं ना, लोक या गोष्टीला सोसायटी सामील होती का या सगळ्या गोष्टीला? म्हणून ज्या पद्धतीने आदित्य साहेबांनी ज्यावेळेला हा प्रश्न विचारला तेव्हा मंत्री महोदयांनी सांगितलं की आम्ही याच्यावर अभ्यास करून त्याच्यावर तातडीने. आज सत्ता कोणाची आहे हो? सत्ता कोणाची आहे? सत्ता आज ज्या पद्धतीमध्ये सध्या चाललेलं आहे तर त्यांनी तशा पद्धतीचं बघावं, कळलं ना. तिथे मंगलजींनी बंगला बांधू नये, नाहीतर आणखीन कोण ताजमहाल बांधू नये, याच्याशी लोकांचं नाही, लोकांचं तिथलं मत काय की त्यांनी ते पण करावं, कळलं ना. म्हणजे काय शेवटी तो त्यांचा भाग झाला. ते करत असताना त्यांनी रिहॅबच्या बिल्डिंग पण तशा पद्धतीच्या बांधावं, कारण लोकं आता एक एक दीड दीड वर्ष भाडी घेऊन बाहेर गेलेली आहेत आणि ती लोकं पण लवकरात लवकर आपल्या नव्या घरकुलात कधी येतील, कारण शेवटी अनेकांचं वास्तव्य 40-40 वर्षा 50 वर्षापासूनचं त्या ठिकाणी आहे. म्हणून प्रत्येकाला चिंता असते मी माझ्या नव्या घरकुलात कसा लवकर जाईल, म्हणून हे लवकरात लवकर त्या ठिकाणी करावं, जेणेकरून आता बघा आदित्यजी त्यांच्या पद्धतीने भांडतायत, ते नागपूरला पण विचारतील प्रतिप्रश्न, तर नागपूरला अधिवेशन होईल त्याच्यामध्ये. पण शेवटी मानसिकता ही सत्ताधाऱ्यांची लागते त्याला. सत्ताधारी किती नगर विकास खातं कोणाकडे आहे, म्हाडा खातं कोणाकडे आहे, SRA खातं कोणाकडे आहे, अशा माध्यमातून त्यांनी सुद्धा तशा पद्धतीचे प्रयत्न करून सुभेदार रामजी आंबेडकरमधल्या प्रत्येक रहिवाशाला न्याय देण्याचा प्रामाणिकपणे त्या ठिकाणी प्रयत्न करावा. आज त्या ठिकाणचे लोकप्रतिनिधी, त्या ठिकाणचे तिन्ही लोकप्रतिनिधी तशा पद्धतीमध्ये सहकार्याच्या भूमिकेत आहेत, रहिवाशांच्या बाजूनी त्या ठिकाणी आहेत, कळलं ना. म्हणून एका बाजूला मंगलजी बंगला बांधतायत, काय कुठला बांधतायत, त्या पद्धतीमध्ये त्यांनी रहिवाशांची सुद्धा काळजी घेऊन रहिवाशांची सुद्धा रिहॅबची बिल्डिंग लवकरात लवकर चालू करावी, जेणेकरून मी अगोदर पण बोललो, लोक घरकुलाचं स्वप्न बघतायत, ते स्वप्न साकार झालेले, कळलं. आज वरळी सीफेसचं आहे, लोक साहजिकच आहे, लोकांच्या मनामध्ये भीती निर्माण असेल की बाबा आपण परत येऊ का, येणार, कळलं ना. आम्ही आहोत भारीपनी, मला वाटतं त्यांचं सुद्धा मी अभिनंदन करतो, कळलं ना. राजकीय अवलेश काय नाही, लवलेश काय नाही याच्यामध्ये, कोण क्रेडिट खातोय काय खातोय हा भाग वेगळा, कळलं ना. जो जो लोकप्रतिनिधी आपल्या पद्धतीने त्या ठिकाणी आवाज उठवतो, जनतेसाठी आवाज उठवतो, लोक कल्याणासाठी त्या ठिकाणी आवाज उठवत असतो, तशा पद्धतीचा आवाज उठवला त्या ठिकाणी SRAनी आता तातडीनं त्याच्यावर पावलं उचलावी आणि लवकरात लवकर रिहॅबचं पण काम चालू, मला वाटतं चालू करणार आहेत, काय करणार याची मला कल्पना नाही, कारण ते संबंधित डिपेंड महानगरपालिकेच्या अंडर येत नाही, शासकीय अंडर त्या ठिकाणी येते. तिथं SRAचा CO आहे, कळलं ना, ते त्याच्या पद्धतीचा निर्णय घेतील. तर पण लवकरात लवकर त्या लोकांना न्याय देण्याचा प्रामाणिकपणे त्या ठिकाणी प्रयत्न करावा.
सत्ता भाजपची आहे, मंगल प्रभात लोढा हे स्वतः मंत्री आहेत, या ठिकाणी हे होणं शक्य वाटतंय. चेंबूरकर साहेब, यासाठी तुमच्यासारखे स्ट्रॉंग विरोधी पक्षच लागणार आहेत आणि विरोधी पक्षाने जर याला जर ताणून धरलं तरच कुठेतरी त्या रहिवाशांना न्याय मिळेल असं जाणवत आहे. काय सांगाल, येत्या काळात शिवसेना काय स्टँड घेईल यावर?
नाही नाही, प्रश्न असा आहे, तुम्हाला दोन याच्यातला महत्त्वाचा मुद्दा आहे बघा, की या ठिकाणी हे प्रोजेक्ट आहे SRAचं, ती लँड आहे कलेक्टरची, म्हणून शासन दरबारी कशा पद्धतीमध्ये काय आवाज उठवायला पाहिजे काय हे आमचे लोकप्रतिनिधी या ठिकाणी करतील, कळलं ना. त्याच्यामध्ये आदित्यजी आहे, त्याच्यामध्ये सुनील शिंदे आहेत, त्याच्यामध्ये सचिन अहिर आहेत, त्या ठिकाणी भाऊ आहेत, हे तशा पद्धतीचा आवाज तशा पद्धतीचं काय उठवायचं करतील. पण किती तुम्ही आंदोलनं केली, किती काय केलं, जेव्हा राजकीय
ताकद
सत्ता, राजकीय ताकद किंवा सत्ताधारी पक्षांमध्ये जोपर्यंत मानसिकता येत नाही हे काम करायची, तोपर्यंत पुढे तुम्ही आपण या ठिकाणी जाऊ शकत नाही, कळलं ना. हा त्याच्यात आज वरळीमध्ये अनेक डेव्हलपमेंट होत आहेत. आज मार्कंडेश्वर मद्रासवाडीची पण डेव्हलपमेंट आहे, तो कंप्लीट एरिया क्लस्टरनी आपण त्या ठिकाणी करण्याच्या बेतात आहेत असं आमच्या ऐकू आहे. म्हणून मार्कंडेश्वरमध्ये कळलं ना, ज्या सर्वेला ज्या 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 गोंधळ चालले आहेत तिथे सुद्धा शासनाने लक्ष द्यावं. शासनाने आज जो SRAच्या माध्यमातून जो एक डाग SRAवर लागतो ना किंवा महानगरपालिकेवर लागतो, ॲनेक्षा करत असताना किंवा सर्वे करत असताना एकाचे 4 केले, 5 केले, 10 केले, कळलं ना, 100 झोपड्यांचे 200-300 कसे होतात, एका झोपडीचे 4-4 पाट कसे होतात. तर माझं म्हणणं आहे ह्याच्यासुद्धा त्या महात्मा फुले नगरमध्ये मद्रासवाडीत शासनाने सुद्धा याच्याकडे लक्ष द्यावं, काय चालले त्याच्याकडे. कारण शेवटी या सगळ्या गोष्टीचा फायदा तिथल्या स्थानिक रहिवाशांना होत नाही,
दलालांना.
दलालांना, त्या दलालांना होत असेल नाही होत असेल, होत असेल, कळलं ना, पण जास्त प्रमाणात फायदा हा तिथल्या विकासकाला होत असतो, लक्षात ठेवा. त्याचा FSI विकासकाला मिळतो. म्हणून तुमच्या माध्यमातून सांगतो, तिथे सुद्धा शासनाने लक्ष द्यावं काय चाललंय त्याच्यात, कारण आमच्याकडे बातम्या येत आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या, खरं असेल खोटं असेल परमेश्वर जाणे, पण सत्याची चुणचुण जेव्हा लागते, चुणचुण लागते, तशा अशा बातम्या बाहेर फुटत असतात. न्याय मागणं हे प्रत्येकाचं काम असतं, म्हणून कुठेतरी तिथल्या रहिवाशांना काय माहिती नसतं काय चाललंय त्याचं. म्हणून मुंबईच्या आदरणीय कलेक्टर गोयलताईंना विनंती करतो, याच्यात आपण लक्ष घाला, काय चाललंय ना याच्यामध्ये लक्ष घाला.
ते विभाग प्रमुख आशिषजी चेंबूरकर होते. लोढा विकासकांच्या या प्रवृत्तीला यांनी निषेध व्यक्त केलेला आहे. संबंधितांना न्याय कधी मिळणार हे आपल्याला आगामी काळात पाहावं लागेल. सरकार कशा पद्धतीने याबाबत गांभीर्याने पाहत आहे. मंत्र्यांचा स्वतःचा असलेला हा म्हणजे मंत्री महोदयांची स्वतःची असलेली ही कंपनी कुठेतरी आपल्या पदाचा, सत्तेचा गैरवापर करते असे मेसेज बाहेर व्हायरल होत आहेत. कॅमेरा पर्सन अल्पेश पवारसह मी अभिषेक शिंदे, बातमीकार, 13 मुंबई. मुंबईतील अशा नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी बातमीकार न्यूज चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून ऑल करायला विसरू नका.